नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विजयनगर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये चमक. म्हैसाळ केंद्रामध्ये तब्बल 80% बक्षीस मिळवून केंद्रात अव्वल स्थानी. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार विजयनगर जिल्हा परिषद शाळेमध्ये संपन्न झाला. यावेळी सरपंच दीपाली मधुकर कुल्लाळ, उपसरपंच स्वाती प्रकाश बनसोडे, माजी सरपंच प्रियंका उमेश माळी, सारिका राजकुमार कोरे, रजिया महमद साहेब मुल्ला, नंदकुमार कोरे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अजित भजंत्री, राजू पाटील, पांडुरंग जगताप व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी विशेष करून सर्व स्पर्धांमध्ये भाग घेतलेल्या व यश मिळवलेल्या प्रेम गोसावी व आराध्या कोरे यांना राजूभाऊ कोरे यांच्यामार्फत स्पोर्ट्स शूज भेट देण्यात आले. त्यासाठी कलादगी सर, हिंगमिरे सर तसेच मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांनी यासाठी खूप योगदान दिले आहे.